You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करावे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी माणिक आहेर. राहाता येथे आचारसंहिता सूचनांबाबत बैठक. भारत निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम जाहीर केलाय. जिल्ह्यातील दोन्ही लोकसभा मतदारसंघात आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणुका शांततेत पार पाडाव्यात या दृष्टीने सर्वांनी आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करावे, असे आवाहन शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांत अधिकारी माणिक आहेर यांनी केले. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहितेची अंमलबजावणीच्या सूचनांसाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांची राहाता तहसील कार्यालयात सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहेर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी शिर्डी पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने, राहाता तहसीलदार अमोल मोरे, निवासी नायब तहसीलदार हेमंत पाटील, गट विकास अधिकारी जालिंदर पठारे, शिर्डी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सतीश दिघे यांच्यासह विविध शासकीय विभागांचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. प्रांताधिकारी आहेर म्हणाले की, जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता लागू झाली असून आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने शासकीय जागेवरील बॅनर, पोस्टर काढण्यात येऊन अंमलबजावणी करण्यात यावी. The Maharashtra Prevention of Defacement of Property Act 1995 आणि भारत निवडणूक आयोग, दिल्ली यांनी वेळोवेळी निर्गमित केलेले आदेश व निर्देश यानुसार विनापरवाना खाजगी अथवा सार्वजनिक मालमत्तेवर पोस्टर्स लावणे, घोषणा लिहिणे, निवडणूक चिन्ह लिहिणे, कापडी फलक लावणे, झेंडे लावणे आणि इतर कारणाने सदर मालमत्ता विद्रुपित करण्यावर बंदी घालण्यात आली आहे. अशा प्रकारे ज्या राजकीय पक्ष उमेदवाराने खाजगी अथवा सार्वजनिक मालमत्ता विद्रूप केली असेल त्यांनी अशी पोस्टर्स, भिंतीपत्रके, घोषणा, झेंडे, कापडी फलक आणि चिन्ह इत्यादी काढून टाकण्याची तातडीने व्यवस्था करावी. The Maharashtra Prevention of Defacement of Property Act 1995 अन्वये अशा प्रकारे मालमत्ता विद्रूप केल्यास 3 महिन्यांपर्यंत तुरुंगवास अथवा 2000 रुपयांपर्यंत दंड अथवा दोन्हीही शिक्षेस संबंधित इसम पात्र राहील. यावर्षी मतदानाची टक्केवारी वाढविण्यासाठी स्वीपद्वारे मोठ्या प्रमाणात जिल्हाभरात विविध माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहेत. मेळावे, कार्यक्रम, पथनाट्य, शाळा व कॉलेजमध्ये जनजागृती करण्यात येणार आहे. जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी नागरिकांनी भयमुक्त वातावरणात मतदान करावे, असे आवाहन आहेर यांनी केले. Bureau report, ATV news, Ahmednagar.